नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 maha TET जी नोव्हेंबर 2024मध्ये घेण्यात आली होती. या भरती परीक्षेची जी परीक्षा आहे पात्रता परीक्षा, या पात्रता परीक्षेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजेच अंतरिम निकालाचं प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 maha TET 2024 प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा maha TET 2024 paper 1 पहिली ते पाचवी, पेपर 2 सहावी ते आठवीचा अंतरिम निकाल परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पेपर 1 व पेपर 2 साठी प्रसिद्ध झालेल्या उमेदवारांचा त्यांचा निकाल दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करायची असल्यास अथवा त्रुटी आक्षेप असल्यास या संकेतस्थळावर दिनांक 1 जानेवारी 2025 ते 6 जानेवारी 2025 पर्यंत उमेदवारांच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येईल. अन्य मार्गाने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत mahatet24msc@gmail.com या ईमेलवर पाठवायचे आहेत. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 नंतर प्राप्त झालेल्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही. तर यानुसार पाहू शकता उमेदवारांचा जो निकाल आहे, उमेदवारांची यादी आहे, ही यादी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारांचे गुण जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहू शकता अंतरिम निकालामध्ये इयत्ता म्हणजे पेपर 1 जो आहे पहिली ते पाचवी, पेपर 2 जो आहे सहावी ते आठवीसाठीचा हा जाहीर करण्यात आलेला आहे. अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर तुमच्या लॉग इन सेक्शनमध्ये तुम्ही ते डिटेल्स चेक करू शकता. इथे पाहू शकता उमेदवारांची जी नवीन नोंदणी आहे, हे लॉग इन जे आहे या लॉग इनवर तुमचा जो निकाल आहे हा चेक केला जाऊ शकतो. या पद्धतीने इथे ऑप्शन आहे तुमचं उमेदवाराचं लॉग इन, याच्यामध्ये डिटेल्समध्ये चेक केले जाऊ शकतात, तुमचे गुन्स यामध्ये चेक केले जाऊ शकतात. तर या पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा maha TET 2024 साठीचा अंतरिम निकाल जो आहे हा जाहीर करण्यात येत आहे. उमेदवार त्यांचे गुण जे आहेत हे अधिकृत संकेतस्थळावर पोर्टलवर जाऊन चेक करू शकतात. त्याचबरोबर काही आक्षेप किंवा हरकती असल्यास 1 जानेवारी ते 6 फेब्रुवारी, 1 फेब्रुवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आक्षेप नोंदवला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने जो निकाल आहे maha TET 2024 साठीचा जाहीर करण्यात आलेला आहे. या पात्रता परीक्षेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.